smart sugranisathi 38 smart tips. नमस्कार, कसे आहात? तुमचे पुन्हा स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल मायभूमीवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी स्मार्ट सुगरणीसाठी 38 स्मार्ट टिप्स देणार आहे. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला सुरू करूया. 1. कधीही जास्त लांब केस ठेवू नका. आपण ते वेळोवेळी कापत राहिले पाहिजे, कारण जेवण बनवताना ते केस जेवणामध्ये जाऊ शकतात. 2. अन्न खाण्यापूर्वी प्रत्येक वेळी हात साबणाने धुवावेत. हे केल्याने तुम्ही बऱ्याचशा आजारांपासून वाचू शकतात. 3. आपण नेहमी सकाळी 8च्या आधी आंघोळ करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे केल्याने तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल. 4. तुमच्या जेवणाची निश्चित वेळ ठेवा. हे केल्याने तुम्ही नेहमी स्वस्थ राहाल. 5. आंघोळ केल्यानंतर प्रत्येक वेळी स्वच्छ कपडे घालावे. 6. आपण कधीही दुसऱ्या व्यक्तीचा टॉवेल आणि ब्रश वापरू नये, कारण असे केल्यास तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतं. 7. सकाळी उठल्यानंतर किमान 1000 मीटर चाला. हे केल्याने तुमचे पाय दुखणार नाही व ते अजून मजबूत होतील. 8. रात्री नेहमी लवकर झोपण्याची सवय लावा, कारण जर झोप पूर्ण झाले तर पुढच्या दिवशी तुम्हाला वेळोवेळी आळस होणार नाही. 9. पुस्तक किंवा वर्तमानपत्र वाचताना कधीही जेवण करू नका, कारण यामुळे तुमच्या अंगाला जेवण लागणार नाही. 10. किरकोळ समस्यांसाठी औषधे कधीही वापरू नका व त्यांना घरगुती उपायाने दूर करा. 11. सूर्यास्तापूर्वी खावे आणि सूर्यास्तानंतर नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. 12. दररोज किमान 7 ते 10 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. हे केल्याने तुमची बॉडी नेहमी हायड्रेटेड राहील. 13. कधीही खूप गरम किंवा थंड पाण्याने आंघोळ करू नये. आंघोळ करताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करावा. 14. ताक पिल्यानंतर किंवा दही खाल्ल्यावर लगेच दूध पिऊ नका. 15. कधीही तेलकट पदार्थ खाऊ नका आणि तळलेल्या गोष्टी फार कमी खा, कारण तेलकट गोष्ट खाल्ल्याने तुमचे कोलेस्ट्रॉल वाढू शकते. 16. दुकानात मिळणारे कोल्ड्रिंक्स आपण कधीही पिऊ नये, कारण त्याच्यामध्ये भरपूर हानिकारक घटक असतात जे आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात.
17. दुपारी झोपणे शक्यतो टाळावे. दुपारी झोपणे आजारांना आमंत्रण देणे असते आणि दुपारच्या झोपेने माणसाला आळशी बनवते. 18. रात्री झोपण्यापूर्वी दात घासूनच झोपावे. याने तुमचे दात पिवळे पडणार नाही. 19. रात्री जेवताना कधीही भरपूर अन्न किंवा जड आणि तेलकट पदार्थ खाऊ नका, कारण असे केल्याने तुम्हाला अपचन होऊ शकते. 20. जेवण करून लगेच कधीही झोपू नये. असे केल्याने तुमचे पोट पुढे येऊ शकते. 21. रिकाम्या पोटी दुधाचा चहा कधीही पिऊ नका, नाहीतर तुम्हाला पोटदुखी होऊ शकते. 22. उभे राहून कधीही अन्न खाऊ नका, नाहीतर तुम्हाला अपचन होऊ शकते. 23. जेवल्यानंतर नेहमी थोडे गोड आणि बडीशेप खा. 24. रात्री झोपताना कधीही जास्त पाणी पिऊ नका. जर तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर झोपण्याच्या अर्धा तासाआधी पाणी प्या. 25. मेथी रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी खाल्ल्यास रक्तातील साखर वाढत नाही. 26. गोड पदार्थांमध्ये गूळ जरूर वापरा, तुम्हाला शुगरचा त्रास होणार नाही. 27. रात्री झोपताना चेहऱ्याला हळद लावावे. हळद लावताना त्यात गुलाब पाणी घाला. हे केल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो. 28. नागकेशर, वेलची, बदाम फुले, दगडफुले, मिरे यामुळे मसाला रुचकर होतो आणि पोटातील कृमी मरते. 29. जिऱ्याचे पाणी डोळ्याच्या विकारावर उपयोगी आहे. 30. भाजी करताना त्यात ओवा घालावा. हे केल्याने कफ सुटतो. 31. पोटात मुरडा होत असेल तर बेंबीवर हिंगपूड व थोडे पाणी घालावे. 32. लसूण भाजून गूळ घालून खाल्ल्यास खोकला थांबतो. 33. स्वयंपाक करताना हात भाजला तर त्यावर खोबरेल तेल लावल्याने फोड येणार नाही. 34. चहाच्या मसाल्यात दालचिनी घालावी, त्यामुळे चहा टेस्टी बनतो. 35. अंग दुखत असेल किंवा खोकला सर्दी झाला असेल तर हळदीचे दूध प्यायला द्यावे. 36. स्वयंपाकात दररोज आल्याचा वापर कटाक्षाने करावा, ते पचनास चांगले असते. 37. चमचाभर धने कपभर पाण्यात भिजत घालून सकाळी ते पाणी प्यावे. हे केल्याने लघवी साफ होते.
38. मेथी खाल्ल्याने संधिवात बरा होतो. हिरव्या मेथीची भाजी खाल्ल्याने जीवनसत्व मिळते. तर या होत्या काही स्मार्ट किचन टिप्स. या तुम्ही दररोजच्या जीवनात वापरू शकतात व या गोष्टी तुम्हाला फायदेशीर ठरतील. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. धन्यवाद.